हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
शहरामध्ये फार मोठ्या समस्या आहेत. मुंबई पुण्याला गेलेली लोक आहेत ना, मोठ्या कष्टांनी एक फ्लॅट आयुष्यभर विकत घेतात. एक फ्लॅट, दोन मुलं असतात आणि असतात, कष्ट करतात आणि फ्लॅट विकत घेतात मुंबईमध्ये. माझा आशय समजण्याचा प्रयत्न करा. दुःख म्हणजे काय? बापांनी कष्ट करून दोन मुलासाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी फ्लॅट विकत घेतला. खूप चांगला संसार चाललेला आहे, आनंदी संसार आहे. एका मुलाचं लग्न होतं, दुसऱ्या मुलाचं लग्न होतं. मगाशी सांगितलेल्या निसर्ग नियमाप्रमाणे हा निवृत्त होतो. घर तेच आहे, फ्लॅट तोच आहे. पहिले तिघ चौघ जण राहत होते, दोन मुलं एक बायको आणि स्वतः. आता दोन मुलं आले, त्यांचे दोन दोन मुलं झालेत. त्या घराची कॅपॅसिटी चार जणांची होती, तिथं आठ जण झाले. मराठी समजते का? आता त्या घराला कोण नकोय? त्या घराला अडचण कोणाची आहे? ज्यांनी विकत घेतलं त्याची. हे ज्ञानेश्वरी खूप अप्रतिम ग्रंथ आहे. अडचण आता तुम्ही, तुम्हाला पर्याय नसतो, मन ऐकत नाही. माझे पोरं आहेत, माझे नातू आहेत, त्यांना तुम्ही अडचण आहात हे समजून ते घ्या. मग ते गोड भाषेत सांगतात, बाबा गावाकडे शेती आहे, तुम्ही राहिलं तर बरं राहील, शेतीकडे लक्ष राहील. शेतीकडे लक्ष नाही, तुम्ही आमच्या लक्षातून जावेत, आम्हाला संसार करू द्या. निसर्ग नियमा नाहीच कळत, दुखी होतो जीवन. आणि अशी माणसं आयुष्यभर तक्रारीचा स्वर घेतात, आयुष्यभर तक्रारीचा स्वर. एवढं प्रेम केलं, एवढं कष्ट केलं, एवढा पैसा नावाने केला, पोर आणि सुना लक्ष देत नाही, कोणाच्याच देत नाही, तो का तक्रार करतो? तू अडचण आहेस या जगामध्ये. हे तुला ज्ञानेश्वरी ऐकली असतं तर कळलं असतं, पण नाही ऐकलीस. आपण अडचण आहोत हे समजणं गरजेचं आहे. जगद्गुरु तुकोबारायला वेळेत समजलं, गाथा निर्माण झाला, मस्तीत जीवन झालं तयार. इतकं आनंदी जीवन झालं जगद्गुरु तुकोबारायचं, अप्रतिम. त्याचे अभंग चारशे वर्ष झाले सतेज आहेत. माझा मुद्दा समजून घ्या, सतेज आहेत. दोन वर्षापूर्वीचं गाणं आज कुणी ऐकत नाहीत. चाळीस वर्षापूर्वी करोडो रुपये ज्या गाण्यानं कमवले ते गाणं आज कुणी ऐकत नाही. चारशे वर्षापूर्वीचे अभंग लोक ऐकतात, गोड वाटतात, चांगले वाटतात, मनाला गारवा देतात. हे मनाचा स्वभाव. आपण अडचण काय आपली, आपण करतो काय, आपली किमया काय आहेत, आपली क्षमता काय आहेत.
सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीच्या एक ओवी इतकी सुंदर आहे, मरेपर्यंत लक्षात ठेवा, इतकी सुंदर ओवी. एरवी कोश कीटकाची परी, ज्ञानोबाराय सांगतात, कोश कीटकाची परी. कोळ्याचं जाळं असतं ना, जर तुम्ही जंगलामध्ये गेलात, कुठे गेलात, असं मोकळी जागेवर ते कोळ्याने जाळं विणतं. ते कोळ्याचं जाळं उपनिषदामध्ये खूप सुंदर सांगितलंय. यथोर्णनाभी सृज्यते गृह्णातीच. ऊर्णनाभी म्हणजे कोळी तोंडातून जाळं तयार करतो स्वतःच्या. जे जाळं असतं ते कुठून जन्माला येतं? हे सिद्धांत फार महत्वाचे. तोंडातून जन्माला येतं आणि मग तो कोळी आपल्या तोंडातून निर्माण झालेलं जाळं तयार करतो. आपल्या तोंडातून निघालेल्या जाळ्यामध्येच तो अडकतो. काय ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. तो जाळं विनत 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 बाहेर जायचा रस्ताच ठेवत नाही तो. ज्ञानोबारायांचे दृष्टांत येते. एरवी कोश कीटकाचे परी, दोन्ही अर्थ आहेत. कोळी पण अर्थ आहे ज्याच्यामध्ये तो अडकतो, आणि इथे जो सांगितलेला आहे कोश कीटकाची बी, कोश कीटक म्हणजे रेशीम किडा तयार करणारा. तो रेशीम किडा आपल्या तोंडातून रेशीम तयार करतो आणि त्याच्या आतमध्येच तो मरून जातो. त्यांनी विणलेल्या, त्याच्यातून जन्माला आलेल्या, मराठी समजून घेत चला, त्याच्यातून जन्माला आलेल्या त्यांनी विणलेल्या मध्येच तो अडकतो. एरवी कोश कीटकाची परी, ज्ञानोबा म्हणतात आपुला आपण वैरी. आपुला जगामध्ये कुणी वैरी नाहीये. संत जे रागवत नाहीत तर कुणावर, त्याचं हे मूळ सूत्र आहे. रागवत नाही म्हणजे संतांना राग येत नाही असं थोडंच आहे. तर देहूवर जगद्गुरु तुकोबा रागवले म्हणून तर देहू सोडलं. रागवले नसते तर तसेच निर्लज्जाप्रमाणे संसार केला असता, जसे इतर करतात. चालायचं, पोरं आहेत, बायको आहे, बोलतच असती महाराज, तुम्हाला काय माहिती, लांबपर्यंत आमच्यापर्यंत येतं बरं का, तुम्हाला काय माहिती पोरं कसे असतात, ते बोलतच असतात. जगद्गुरु तुकोबाराय स्वीकार करत नाही या गोष्टीचा, नाही स्वीकार करत. आपुला शब्दांचा प्रयोग फार गोड. आपण वैरी, जाळं तुम्ही विणलेले आहेत. ते जे जाळं आहे ना कोश कीटकाचं, मनुष्याच्या जीवनामध्ये आपले विचार आपण तयार केले. तुम्ही तुमच्या विचारामध्ये अडकलात. एरवी कोश कीटकाचे परी आपुला आपण अडकलो म्हणजे मनुष्य आपल्या विचारात आपण अडकतो. आपण निर्माण केलेले विचार आपल्याला गुंतवतात.
भगवान श्री ज्ञानोबारायांचा विचार पहा कसा. कोश तुम्ही सोडून द्या, गुंतणारच नाही. नाही पण समोरच्याचं काय काय होणार आहे त्याचं? आई नसलेली मुलं जगतात, तू नसल्यानंतर त्यांचं काय होणार आहेस? हा, त्यांच्याशिवाय तू जगू शकतोस का नाही हे बघ. कोश आपले विचार आपल्याला वैरी असतात. ही क्षमता खूप समजून घेण्यासारखी ज्ञानोबारायांची. कोश कीटकाचे परी. आणि ज्ञानेश्वरीचे प्रारंभ होते ते इथे प्रारंभ होते. मन विचार विणायला तयार करतं आणि मन आपली यंत्रणा, मन आपली यंत्रणा सगळी पाठीमागं झोकून देतं. एक छोटं उदाहरण सांगतो. एखादा हॉटेल असतं शहराच्या दहा पाच किलोमीटर लांब, कदाचित जेवण तयार चांगलं करत असेल, असं काहीतरी असेल, आणि मग मित्रांचा समूह तयार होतो आणि मन सांगतं आपण अमक्या ठिकाणी जेवायला जायला पाहिजेत. गोड विषय बरं का, अमक्या ठिकाणी आपण जेवायला, ते मन जे वाटतं ना ते मन बुद्धीला शरीराला घेऊन जातं. विषय हा नाही की तुम्ही तिथं जाऊन काय केलं, जाण्या येण्यामध्ये काळ वायाला घालवला, जो सुवर्णकाळ तुमचा होता, ज्याच्यामध्ये तुमची उत्क्रांती होऊ शकत होती, ज्याच्यामध्ये तुम्ही महान होऊ शकत होता, मुक्त होऊ शकत, तो काळ तुम्ही घालवला मनाच्या मागे. एकदम हरिपाठातला रोजचा शब्द आहे, मनोमार्गे गेला तो. तो शब्द असं रोज म्हणतात तसं नका म्हणू बरं का, ते हरिपाठ आहे. मनोमार्गे गेला, मनाच्या मागे गेला, तो मुकला शब्द आहे. मुकला म्हणजे मेला नाही बरं का, नाही तर तुमच्या डोक्यामध्ये लाभाला मुकला. मुकळ मराठी जी ज्ञानोबारायांची एवढी विचित्र आहे, ते रोज समजणं जरी असलं तर ना तरी सरळ शब्द ज्ञानोबाराय बोलत नाहीत. मुकला. अजून सात आठ दिवसानंतर जेव्हा कळलं की बा ज्ञानेश्वरी फार चांगली झाली, तर मी आळंदीला बीडमध्येच होतो पण काही ऐकायला नाही मिळाली. मुकला ज्ञानोबारायांचा शब्द आहे, समाप्त नाही झाला, मुकला. ज्ञानोबारायांच्या अजून दुसऱ्या ओळीमधून अर्थ सांगतो तुम्हाला. हा अमृताचा पाऊस वर्षला. ज्ञानोबाराय म्हणतात एकाच गावावर अमृताचा पाऊस झाला, हा तिथंच होता, तिथंच जन्माला आला, तिथंच मरणार होता, पण नेमका ज्या दिवशी अमृताचा पाऊस पडणार होता त्याला लहर आली, पाहुण्याला भेटून यावं. याचं नाव आहे मुकणं. याचं नाव आहे मुकणं. ज्ञानेश्वरच्या ओळखा ना कशा शोधून काढतात आपल्या मनातली रहस्य. मुकला तो तेथेच, तिथं गेला तो आणि लाभाला मुकला. दुःखाच्या वस्तू त्याने जवळ केल्या. कोश कीटकाची परी. दुःख आलं, मित्राची संगत, व्यसन, आणि त्या दुःखामध्ये निसर्ग हाता ताजंतवानं राहणारं आपलं शरीर बर्बाद करून टाकलं त्याने.
आणि मग जेव्हा एखादा माणूस चांगला पाहिला जातो आज, तेव्हा यांना वाईट वाटतं, हा आत्तापर्यंत चांगला कसा, हा का चांगला, मी का बरबाद? आपले विचार, आपलं मन, आपलं जीवन आणि हे जे विचार आहेत ना मनाचे, हे फार सुंदर पद्धतीने प्रगट होतात. म्हणून मी मगाशी सांगितलं तुम्हाला, संत्र एक आहे बाहेरून, आतमध्ये फोडी आहे. तसं तुम्ही मनाच्या स्तरावर जगणारे आहात का बुद्धीच्या स्तरावर जगणारे आहात का अहंकार तुम्हाला नाचवतो, याच्यावर तुमची या जगातली शांतता आणि आनंद या गोष्टीवर आधारित आहे. मनावर जर जगणारे आहात तर मानसिकता तुम्हाला प्रबळ करते. वैचारिक, वैचारिक शब्दाचा अर्थ आत्ताच्या भाषेमध्ये फार गोड शब्द आहे, तो माणूस फार प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल शब्दाचा गोड अर्थ आहे बुद्धी, म्हणजे भावना नाही त्याच्या ठिकाणी, द्या आणि घ्या, मित्र नाही, नाते नाही, काय नाही, काही नाही, काही नाही. प्रॅक्टिकल म्हणजे बुद्धिवादी, हे नाही ते नाही, आम्हाला घेणं नाही त्याच्याशी. आणि तिसरा प्रकार आहे अहंकाराचा, सगळं याच्याकडे असतं पण ती अहंकारामुळे बर्बाद होतो. मुळे शब्द लक्षात ठेवा. याचं उत्तम उदाहरण रावणाचं आहे, उत्तम उदाहरण. दशग्रंथी आहे, सोन्याची लंका आहे, विद्वान आहेत, पृथ्वीवर पुन्हा रावणासारखा माणूस जन्माला येणार नाही. म्हणजे स्त्री पळवणारा नव्हे बरं का, नाही तर तिथेच तुमचं डोकं अडकेल. तेवढाच रावण तुम्हाला माहिती आहे, अतिशय विद्वान आणि प्रसन्न चित्त रावण. रावणाचं व्यक्तिमत्व असं होतं, रामायणामध्ये आलेलं आहे, वाल्मिकी रामायणामध्ये, स्त्रिया आपणहून त्यांच्याकडे येत होत्या, अप्सरा आपणहून त्यांचा स्वीकार करत होत्या, असं रामायणामध्ये उल्लेख आहे. विद्वान आहेत, राजा आहेत, पोटामध्ये अमृत आहे, शासन आहेत, देव घाबरतात. को कुणाला नको अशाची संगत, कोणाला नको आहेत. अहंकार फार वाईट आहे. जगातले सगळे भोग साधनं रावणाचे शिष्य आहेत, पण अहंकार, रावणाच्या बहिणीचं नाक कान कापलं, एवढी हिंमत कशी काय? याचं नाव आहे अहंकार. हे तुम्हाला रोज जगामध्ये वावरायला मिळतं. सामान्य माणसाला एखादा पोलीस त्रास देऊ शकतो, देतो, पण मंत्र्याचा पोरगा म्हणले की तो मंत्र्याचा पोरगा सुद्धा आणि पोलीस सुद्धा वचकून असते. मंत्र्याचं पोरगा द्या सोडून, चूक तीच आहे जी सामान्याने केलेली आहे. अधिकार पाठीमागं जोडला जातो, याचं नाव आहे अहंकार. मला ओळखत नाही का मी कोण आहे?
पोलीस गप बसतो. ओळखत नाही का म्हणजे ते, त्याचं नाव आहे अहंकार. म्हणून जग जे दुखी आहेत त्याचं हे मूळ कारण आहे. तुम्ही बाहेरून दिसायला एक आहात, आत तुमचे तुकडे तुकडे झालेले आहेत आणि ते तुकडे तुम्हाला नाचवतात. मन नाचवतं, बुद्धी तुम्हाला नाचवते, अहंकार नाचवतो. यामध्ये आत्मा हरवलेला असतो, जो तुम्हाला आनंद देणारा असतो, आनंदी असतो, आनंद स्वरूप असतो. मनाच्या मागे लागून, बुद्धीच्या मागे लागून, अहंकाराच्या मागे लागून तुकडे झालेले आहेत तुमचे. आणि तुमचेच तुकडे, तुमचं मन तुम्हाला त्रास देतं, तुमची बुद्धी म्हणजे विचार तुम्हाला त्रास देतो. कोणी दुःखी करत नाही, तुमचा अहंकार तुम्हाला त्रास देतो. तुम्ही स्वीकारच करत नाही की माझे ह्या वस्तू चुकीच्या आहेत. म्हणून मी तुम्हाला तीन वाक्य सुरुवातीला सांगितले. मला पाहिजे, माझी अशी इच्छा आहे, मला वाटतं, मला आवडतं, ही हे वाक्य तुम्हाला आयुष्यभर नाचवतात. प्रत्येक दिवसामध्ये दहा वेळा तुम्ही हे वाक्य वापरता, तुम्हाला माहितीच नाहीत हे आत्म्याची वाक्य नाहीत, मनाची वाक्य. भाषा कळाली? आत्म्याची वाक्य नाहीत, हे मनाची वाक्य. मला हे पटत नाही, हे बुद्धीचं वाक्य आहे. आणि हे मला शोभत नाही, हे अहंकाराचं वाक्य आहे. मला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये याच्या ही वाक्य बोलणं सोडून तुम्ही माणूस दाखवा, हे वाक्य सोडून तुम्ही माणूस दाखवा. भाषा बदललेली आहे, माणूस बदललेला नाही. म्हणून मानवी जीवन आणि ही ज्ञानेश्वरीची सखोलता आहे. ज्ञानेश्वरीचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. वैराग्यवान व्हा किंवा अमुक एक गोष्ट सोडा असं पूर्ण ज्ञानेश्वरीत लिहिलेलं नाही. रसिक ज्ञानोबा आहेत, अत्यंत रसिक आहेत. ज्ञानोबामध्ये काहीच होऊ नका, फक्त शहाणे व्हा, समजून घ्या विषय. वैराग्य, त्याग, तुम्ही त्याच्या पाठीमागे लागू नका. तैसे संसाराया समजता जाणीजे. ही जी जाणीव आहे ना, इथं ज्ञानोबाराय भर देतात. जाणा, जाणीजे जे आणि वैराग्य दवडिता पाठी लागे. तुम्ही वैराग्य नको म्हटलं तर आपोआप पाठीमागे येईल. वैराग्यवान होण्याची गरज नाही, वैराग्यवान दाखवण्याची पण गरज नाही. वैराग्याचं प्रदर्शन नकोय. ज्ञानोबाराय वैराग्याच्या प्रदर्शनाच्या खिलाफ आहे, विरुद्ध आहे. सहज जीवन जगलं पाहिजे. अलौकिक नोहावे लोकांप्रती. ज्ञानेश्वरी समजून घ्या. तुम्ही विशिष्ट आहात हे लोकांच्या लक्षात नाही आलं पाहिजे. विशिष्ट आहात म्हणजे काय? तुमचा ड्रेस कोड तुम्हाला विशिष्ट बनवतो.
तुम्ही साधू आहात, तुम्ही पोलीस आहात, तुम्ही हा काम, तर ड्रेस कोड येतो, वेशभूषा आहे ती, ती तुम्हाला इतरांपासून वेगळी करते. ज्ञानोबा म्हणतात साधूंनी आनंदासाठी जगावं, मी विशेष आहे म्हणून वेशभूषा नकोय. वेशभूषेनं समाज तुम्हाला संत मानील, मन तुमचं मानणार नाही, याला काय करणार? आनंद देणारं, दुःख देणारं मन आहे. तुम्हाला आनंदी व्हायचंय, समाजाने तुम्हाला संत मानून काय फायदा? तुमचं दुःख आहे ते आतलं, तुमचं जीवन आहे दुःखी जीवन आहे. तुम्ही समाजापुढं प्रवचन करता, ज्ञान सांगता, बाहेर गेल्यानंतर समस्या सांगतात. कोणी भेट या समस्या, अरे मग तू समस्या सांगतो, शिकवतो कोणाला? तो व्यवसाय आहे, सांगण्याचा व्यवसाय आहे, कला आहे ती. फार अवघड आहे ज्ञानोबरायांचं. ज्ञानोबाराय म्हणतात तो भाग वेगळा आहे. मन करा रे प्रसन्न, ताब्यात घ्या मनाला, आग्रहाने नाही, अनुभवाने. थोडं तो आता तुम्ही माझ्या समोर ज्ञानेश्वरीला आलात, ऐकता तुम्ही ज्ञानेश्वरी, कठीण आहे मला माहिती आहे, पण ऐकता तुम्ही, तुमचं मन तयार होतं यायला. हे मनाची शिकवण आहे. तुम्ही तुम्हाला मनाला शिकवलेलं आहे. तुम्ही सांगता मनाला ऐक, नाही आवडलं तर उद्या येऊ नको. मन तयार होतं आणि मनाला गोडी लागते. ज्ञानोबाराचे शब्द इतका सुंदर आहेत, मनाचा एक स्वभाव इतका चांगला आहे, देखिल्या गोडीशी सोके. जर मनाला गोडी लागली ना, मराठी खूप विचित्र आहे बरं का ज्ञानेश्वरीची, सोके शब्द वापरलाय, सोके. एखाद्याला एखादी गोष्ट आवडली किंवा त्याचा लाड केला ना, मग आपण लगेच म्हणतो सोकला काय तू. तसं मन इतकं चांगलं आहे ज्ञानोबाराय म्हणतात, ते चांगल्या गोष्टीला सोकतं, कारण त्याला रस येतो, त्याला आनंद येतो. माझा मुद्दा समजून घ्या, काय रस येतो. परमार्थात रस आला तरच रसो वै सहा, ते परब्रह्म. परमार्थात रस नसेल ना काही उपयोग नाही. ते रूप पाहता अभंग सुद्धा इतक्या वाईट पद्धतीने पा बोलतात, त्याचं रूप पाहूच वाटत नाही. त्या अभंगातला रस काय, रूप पाहता लोचनी सुख, तो इतकं वाकडं तिकडं तोंड करून गातो ना, ते त्याचं रूप नाही पाहू वाटत, ते रसिकता नष्ट होते. म्हणजे आपण इतके मानसिक स्तरावरचे आहोत की अभंगातला रस सुद्धा आपण नष्ट करू शकतो. रस येणं हा फार लांबचा विषय, रस निर्माण करणं विषय. म्हणून परमार्थ हा रसिकांचा आहे.
ज्ञानोबारायांच्या शब्दात सांगतो, तुम्हा रसिका जोगे व्याख्यान शोधावे लागे. ज्ञानोबाराय रसिकतेचा त्याग करत नाहीत. हा भ्रम आहे परमार्थांच्या बाबतीमध्ये. आणि दुर्भाग्य लोकांचं इतकं वाईट आहे, ते जे पारमार्थिक आहेत ना, मी बरेचसे पारमार्थिक लोक पाहतो, ते दहाव्यावरून आल्यासारखे वाटतात. त्यांचा चेहरा, त्यांची वागण्याची पद्धत. मी एकाला विचारलं, अरे ते शर्ट इतकं साधं, इतकं कपडे इतके, असो ऐसा कोठे? अरे ते कुठेही आसपास घाण का वागतो? नाही नाही, ते वैराग्य असलं, वैराग्य कपडे नाही वैराग्य येतं. भगवान बाबाचं नाव आहे ऐश्वर्य संपन्न. प्रवचनाला येणाऱ्या लोकांना एकनाथ महाराज साखर वाटत होते, इतके नाथ महाराज श्रीमंत होते. मानधन घेण्याचं सोडून द्या, श्रीमंत वाईट नाही आहेत. तुम्ही इतिहास वाचा गीतेचा, ज्ञानोबा श्रीमंत असेल तो लवकर संत होतो, कारण की संसारात अरसिकता पुन्हा पुन्हा तेच आहेत. अमेरिकेमध्ये पन्नास टक्के माणसं वेडावलेत. नवीन काय, नवीन काय, हे मनाचा स्वभाव आहे. नवीन काय, पुढं काहीच नाही पुढं. मग मग पैसा असून काय उपयोग, जगायचं कसं? तेच ते किती दिवस हो. एखाद्या माणसाला दारू किती दिवस, एखाद्याला खायची सवय किती दिवस, कधीतरी पोक्तपणा त्याच्या जीवनामध्ये येतो आणि तो वैतागतो. वैताग म्हणजे मानसिक रुग्णता आहे. आणि मग ही मानसिक रुग्ण विचित्र मनाची माणसं अध्यात्मामध्ये रस शोधण्याचा प्रयत्न करतात. ह्याच्यात नवीन काय आहे, नवीनता काय आहे, कसं जीवन आहे. परमार्थ नित्य नवीन आहे. किती वेळा ज्ञानेश्वरी वाचा, नवीनच येणार. आणि नित्य नूतनता ही रसिकता आहे. ज्ञानेश्वरी किती वेळा वाचा, वेगळे शब्द सापडतील तुम्हाला. मनाला नित्य नूतनता ज्ञानेश्वरी प्रदान करते, परमार्थ प्रदान करतो नित्य नूतन. ज्या शरीराच्या आधारे या जगात तुम्ही जगताय त्याला निसर्गाचं बंधन आहे. फार विश्वास ठेवता कामा नये त्याच्यावर. त्याच्या पद्धतीने ते जन्माला येणार, त्याच्या पद्धतीने ते मावळणार, काहीच करू शकत नाही तुम्ही. तुम्ही जर शरीराला जास्त त्रास दिला रोगी होईल. रोगी या शब्दाचा अर्थ नीट ऐका, शरीराने दिलेला नकार आहे. रोग या शब्दाचा अर्थ कल्पना आहे तुम्हाला काय? शरीराला शरीराने दिलेला नकार आहे. ही अमुक एक गोष्ट मला नकोय म्हणजे रोग आहे.
प्रतिक्रिया उमटणं, कारण की तुम्ही त्या शरीराला इतकं त्रास देता, इतकं राबवता त्या स्वतःच्या शरीराला, विश्रांती नाहीच. आणि जे पैसे कमवतात त्यांनी काही होत नाही, कुठलाही रोग जात नाही. ज्ञानोबारायांची ओवी फार सुंदर आहेत. रोग बाहेरून येतच नाही, रोग जन्मजात आपल्या शरीराच्या रसायनमध्ये असतात. विज्ञानाला सापडतील न सापडतील तो विज्ञानाचा भाग आहे, पण विज्ञान हल्ली हल्ली मेडिकल तयार स्वीकार करतोय, अनुवंशिकता आहे. ऐकलं ना शब्द? हा रोग तुमच्या अनुवंशिकता, तुमच्या रसायनामध्ये रोग येतो. तुमच्या रक्त, तुम्ही जन्माला येण्यापूर्वी त्या शरीरामध्ये रोग आहेत, बाहेरून रोग येत नाहीत. मग एखाद्यामध्ये प्रगट का होत नाहीत? ज्ञानोबारायांनी इतकं सुंदर विश्लेषण केलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. व्याधी व्याळ जे सुतले, शब्दांचा प्रयोग बघा, आपल्या पोटामध्ये व्याधीरूपी सर्प झोपलेले आहेत. व्याधी व्याळ, व्याळ म्हणजे सर्प, व्याधीरूपी सर्प आपल्या शरीरामध्ये झोपलेले आहेत. व्याधी व्याळ जे सुतले ते जाग करण्याकरता तुम्ही अतिशय चुकीचा आहार घेता. अतिशय, काय ज्ञानोबारायांचं कारण आहे रोग होण्याचं बघा, अतिशय चुकीचा आहार. व्याधी व्याळ जे सुतले तया चेवावया घातले, तया चेवावया, त्या झोपलेल्या रोगांना जाग करण्यासाठी घातले माजवन पोटी. जेवण नाही, आहार नाही, माजवण. एखादा वाघ जर जंगलात येत नसेल ना तर पिंजरा करतात आणि त्याच्यासाठी ती शेळी वगैरे बोकड वगैरे ठेवतात, त्याच्या निमित्ताने व्याघ पकडला जातो. नाही तर एवढं कुणी उदार नाहीये की वाघाला शेळी खाऊ घालायला. तसलं आपला जो आहार आहे तो आहार आपल्या जीवनातल्या रोगांना जाग करण्याकरता आपणच खातो. अतिशय तिखट. काय काय लोक तर असे सुंदर आहेत जगामध्ये, आपल्यासारखं तिखट कोणी खात नाही म्हणे. काय पद्मश्री द्यायला पाहिजे का? अपेक्षा काय त्याची? तिखट अति खातो म्हणजे काय अपेक्षा आहे? दारू अधिक पितो किंवा अधिक जेवण करतो, अपेक्षा काय त्याची? काय सत्कार केला पाहिजे का? तुम्ही तुमच्या पोटामध्ये चुकीचा आहार घेतायत याचं भूषण तुम्हाला वाटतं, याच्या इतका मूर्खपणा जगात नाही. आणि तो मूर्खपणा तुम्ही अलंकारित करून जगापुढं मांडता, हे केवढं शहाणपण आहे तुमचं.
व्याधी व्या झोप बाहेरून येतच नाही काही, तुमच्या शरीरातलं आहे. याला म्हणतो आम्ही निसर्ग, ज्याच्या अधीन शरीर आहे. वेळेवर जेवणार, वेळेवर झोपी जाणार, वेळेवर पचवणार, त्याची मर्यादा आहे. आणि शरीरावर जर अत्याचार केला तुम्ही तर शरीर तुम्हाला नकार देतं. माझी क्षमता नाही हे पचवण्याची, तरी सुद्धा आचार अत्याचार केला तो नकार रोगातून प्रगट होतो. मग तुम्हाला डॉक्टर सांगतो हे तुम्हाला चालत नाही. गोड शब्द आहे ना. शरीर सांगतं त्यावेळेस तुम्ही ऐकत नाही, आणि डॉक्टर जेव्हा सांगतो हे तुम्हाला चालत नाही त्यावेळेस इतकं वाईट वाटतं तुम्हाला, शरीर माझं, पैसा माझा, वस्तू माझ्या, आणि चालत नाही. आपल्यासमोर मला ना गरीब लोक मेल्यानंतर त्यांची मानसिकता एवढी फार खराब नसते. ते असतंच काय, दोन चार कोंबड्या, मुलं, झोपडी, एका दोन एकर, पाऊस न पडणारी शेती, काही वाटत नाही मरताना. उलट गडावर लोक येतात, म्हणतात शास्त्रीजी बाबांना सांगा लवकर उचलायला, स्वतः आला बरं का. ज्यांचं लाखो करोडो प्रॉपर्टी असेल, दहा दहा हजार कोटीची प्रॉपर्टी असेल, मरताना तरी किती वेदना असतील त्यांना. काय सोडून चाललोय आपण. तुम्ही त्यांच्या मानसिकतेचा विचार करा ना. शून्य होतो, काही नव्हतं माझ्याकडे, मी एवढा प्रपंच उभा केला, लाखो करोडो रुपये उभे केले आणि हे सगळं सोडून जातात. मी कधी कधी असं छोटे छोटे निरीक्षण करतो ना, ती मुलं नाचतात, पाच दहा वर्षाची पोरं खूप खेळतात आणि या म्हाताऱ्याचे गुडघे दुखत असतात, तो आजोबा असतो. तुम्ही अभ्यास करून बघायचा, मुलं जास्त उड्या मारायला त्या हे म्हातारे त्यांना दे उड्या मारू नको का, पडला फिडला तर, तू पडला तर प्रॉब्लेम आहे ना, ते पडल्यावर काहीच प्रॉब्लेम, तो पडतच आलेला आहे, तो तो पडता पडताच उभा राहिलेला आहे, पडता पडताच मोठा होतोय. तू पडला तर तुझं त्याच्यावर का आरोप करतोस? मग म्हातारी माणसं स्वतःच्या शरीराकडे पाहून दुसऱ्याला सल्ला देतात, हे बरं नाही बरं का, हे तुझ्या करता आहे ना. शरीर निसर्ग म्हणतो आम्ही याला, आणि शरीर या शरीरामध्ये ती इंद्रिय आहेत, ते निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालतात, तर काही पर्याय नाही. निसर्गाचं क्षमता या दोन वस्तूपर्यंतच आहेत, इंद्रिय आणि शरीर. मन मात्र काळ बाह्य असतं, सदैव तरुण असतं ते. काही ना काहीतरी उपाय, काही ना काहीतरी इच्छा ती.